AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
शहापूरमध्ये आदिवासी विभागाच्या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन. 3 दिवसीय क्रीडा महोत्सवात 38 आश्रमशाळांमधील तब्बल 2284 विद्यार्थी सहभागी झाले असून कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, हँडबॉल आणि ॲथलेटिक्ससह 3 वयोगटांमध्ये स्पर्धा खेळवण्यात आली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि उद्घाटक म्हणून शहापूर उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे उपस्थित होते. तसेच प्रकल्प अधिकारी राजेंद्र कुमार हिवाडे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी दिवाकर काळपांडे, अरविंद जाधव, लेखा निरीक्षक पंढरीनाथ वेखंडे, प्रहार तालुका अध्यक्ष वसंत पानसरे सह एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प शहापूर आश्रमशाळेतील मुख्याध्यापक आणि कर्मचारी उपस्थित होते. AKSHARAJ MEDIAसाठी सुनील फरडे, शहापूर, ठाणे.
मॅडम.
व्हॉलीबॉल मैदान क्रमांक 1 साठी गुणलेखक अवघडे सर.
आपल्याकडे देण्यात आलेले लॉट्स संपूर्ण पंचांकडे त्या त्या ग्राउंडवर देण्यात यावेत.
कबड्डी वर्सेस सावरोली, 17 वर्ष वयोगट मुलांचा.